Parbhani जिल्हा परिषदेची रणधुमाळी सुरू आहे आणि सध्या मी पूर्णा तालुक्यातील kawalgaon सर्कलमध्ये आहे. kawalgaon circle अंतर्गत एकूण 11 गावे येतात आणि या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष देखील स्वतंत्र लढतोय. आपल्यासोबत kawalgaon panchayat समिती गणाचे उमेदवार आहेत. काय सांगाल, कोणत्या मुद्द्याच्या आधारे आता ह्या निवडणुकीला तुम्ही सामोरे जात आहे kawalgaon panchayat गणात?
दवाखान्याचा प्रश्न असो, नाली, रस्ते, रोड यांचा सर्वांचा आम्ही सॉल्व करू शकतो. माझ्या पक्षाने युवा पिढीला आपल्याला चान्स दिला आहे. मी युवा पिढीला एकच सांगू शकतो की माझ्या पक्षाने आपल्या युवा पिढीला न्याय दिला, माझ्यासोबत तुम्ही राहा, जरूर आपण इथून पुढे तुमच्या सहवासाने विकास करू.
हां हां बरं, काय रस्त्याचे प्रश्न काय आहेत kawalgaonमध्ये? रस्त्याचे कसं आहे रस्ता?
खूप प्रलंबित रस्ते खूप आहेत, कोणी निधी आणायला तयार नाही, काम करायला तयार नाही, काही इकडे काही संघटनेसाठी कोणी काम करणार नाही.
हां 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 हां
काम झालं पाहिजे, युवा पिढीनं समोर या, बस झालं आता, हे मागं जे झालं ते झालं, युवा पिढीशिवाय विकास होऊ शकत नाही.
बरं, पाण्याचा काय प्रश्न आहे? जनतेला पाणी मिळते का, वीज मिळते का, कचऱ्याचा समस्याचा प्रश्न आहे मग?
खूप कचऱ्याचा खूप मोठा प्रश्न आहे.
हां
कचऱ्याची विल्हेवाट लावाय कोणी बघत नाही इकडं, काही नाही.
बरं
कोणी येते 5 वर्ष येते, पैशाच्या जोरावर इलेक्शन चालू आहे इकडं.
बरं
हे पैशाच्या जोरावर इलेक्शन, हे आज स्थानिक माणसाला चान्स नाही देणार. हे उपरे येऊन आपल्यावर राज्य करायले आहेत.
हां बरं
थोडा याचा विचार करावा जनतेनं.
बरं.
युवा पिढीला काही चान्स आहे की नाही इकडं?
मग यावेळेस पैशाच्या जोरावर होणार आहे की काय?
आता आमचा पक्षच गरीब आहे मुळात.
हां हां हां
आम्ही तिकीटच घेतले की बाबा आमच्याकडे पैसे काही नाहीत, आमच्याकडे 100% जनतेसाठी टायम आहे, 24 तास आम्ही उपलब्ध राहू जनतेसाठी.
हां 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 बरं, तुमच्या विरोधात देखील मोठमोठे आमदार साहेबांचे उमेदवार आहेत.
हां, हो, आहेत आहेत, बलाढ्य माणसं आहेत आमच्या उमेदवार, पण जनता शेवटी बलाढ्य असते सगळ्यात जास्त.
हां हां बरं
जनतेसमोर कोणाचे नाही चालणार.
बरं
जनतेनं साथ द्यावा एवढीच विनंती करू. युवा पिढीनं खास करून समोर येऊन मतदान करून घ्यावे आणि आम्हाला निवडून द्यावे, निश्चित त्यांच्यासाठी आम्ही काम करू.
बरं, काय सांगा, नळाचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न काय, समस्या काय समोर येतात आता फिरताना जनता?
प्रत्येक गोष्टीमध्ये समस्या आहे. कुठला रस्ता झालेला आहे का, कुठली नाली झाली का, कुठं पिण्याचं पाणी आहे का, प्रत्येक गोष्टीमध्ये कमतरता जाणवती.
हम्म, हम्म, हम्म,
मी जोपर्यंत आता फिरायला 8 दिवस झाले फिरतो इथं, तर प्रत्येक गावामध्ये गेले की प्रत्येक समस्या आहेत.
हम्म, हम्म,
आज बघा तुम्ही ग्रामीणमध्ये हे दुधना नदी आहे इथं, तर तिच्या काठोकाठ गेलं तर तुम्हाला सुद्धा मौत, जिथं समजा पावसाळ्यामध्ये जर एखादी मौत झाली तर अजिबात जाता येत नाही त्या ठिकाणी.
हम्म, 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 हम्म,
आता आम्ही धानोरा मोत्याचं उदाहरण पाहिलं, सेम सारखंच आहे.
हम्म, हम्म,
पावसाळ्यामध्ये मौतीला जाणं शक्यच नाही.
हम्म, हम्म,
पुन्हा आम्ही पेनूरला गेलो, तिथं सुद्धा ती परिस्थिती तीच होती.
हम्म,
आता सातेपळला गेलो, तिथं सुद्धा तीच परिस्थिती.
हम्म.
रुंजाला गेलो रात्री, तर रुंजवाले तर आक्रमकतेने सांगितलं
रत्नाकर गुट्टेंनी कामं केली म्हणतात तिकडं.
का बघेच तुमच्या समोरच आहे ना चित्र,
हां.
हे आम्ही सांगायची गरजच नाही तुम्हाला.
बरं, आयात उमेदवार दिले म्हणून देखील आरोप होत आहेत,
अजिबात काहीच काम बिलकुल आहे तुम्ही
म्हणजे दुसऱ्या दुसऱ्या तालुक्यातले, Parbhani तालुक्यातले.
नाही नाही, हा बघा जनता हुशार आहे, उमेद आम्ही हुशार तर असं आम्ही दाखवूच नाही.
हां. हम्म,
जे आमच्यापेक्षा खूप हुशार जनता आहे त्याला कळतंय आयात केलेला कोण आहे, बाहेरचा कोण आहे, आतला कोण आहे, तालुक्यातला कोण आहे, बाहेरचा कोण आहे, हे सांगायची गरज नाही.
हम्म, हां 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 हां.
आमच्या शहराचा अभ्यास तर जनतेला आहे.
बरं, काय वाटते, विजयाची खात्री आहे तुम्हाला?
बिलकुल विषयच नाही, 100% जनतेच्या विश्वासावर आम्ही बिलकुल विजयी होणार.
माझी पत्नी अरुणा कोंडीबा सोनटके अनुसूचित जाती जमातीमध्ये या जिल्ह्याचे खासदार सन्माननीय बंडूबॉस यांनी पुनश्च एकदा माझ्यावर विश्वास टाकून माझ्या पत्नीला या जिल्हा परिषद सरकारमध्ये निवडणूक लढण्याची उभा टाका टाकून सन्मानित केलं, त्याबद्दल मी जिल्ह्याचे खासदार यांचा मनपूर्वक आभार मानतो. आणि सर्व टीम जी माझ्यासोबत आहे आणि मी प्रामाणिकपणे जे काय मला मागच्या पंचवार्षिक योजनेमध्ये आपण जिवंत आहेत हेच महत्त्वाचं उदाहरण म्हणजे सर्व या देशामध्ये कोरोना काळाचा महाभयंकर रोग पसरलेला होता, त्या अनुषंगानं आम्हाला फक्त जिल्हा परिषदेमध्ये 2 ते 2.5 वर्षाचा कालावधी भेटला. त्या खासदार साहेबांच्या माध्यमातून आणि जिल्हा परिषदेच्या याच्यातून संघर्ष करून मी या प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत 8 कोटीची मंजूर करून आणलेली आहे. की या भागामध्ये जवळपास 37 गावे प्राथमिक आरोग्य केंद्राला येतात, त्या सर्व सुसज्ज इमारत आणि पूर्ण आयुष्य अशा पद्धतीची इमारत मंजूर करून आणली आहे. आपल्याला कमी कालावधी भेटला पण प्रामाणिक आणि सच्चा निष्ठावंत कार्यकर्ता आहे. जे काही करायचं ते जनतेसाठी करायचं, आपल्यासाठी आपण स्वतःसाठी कुठल्याही पद्धतीमध्ये काही देखावा काही केलेलं नाही. म्हणून साहेबांनी विश्वास दिला. आमच्याकडे काही पैसा वगैरे कुठं काही नाही, आम्ही जनशक्तीच्या जोरावर निवडणूक लढत आहोत. पुढे आम्हाला असंच जनतेची साथ मिळावी, आम्ही जे काही समस्या असतील ते
बरं, तुमची जे प्रतिस्पर्धी आहे त्यांच्याकडे कसं बघता तुम्ही?
नाही, सन्मान ही लोकशाही आहे, कोणी बी येऊन कुठे बी महाराष्ट्रामध्ये निवडणूक लढू शकते असं काही नाही. जनता जनार्दन आहे, जे काय होईल ते समजा मग लोकशाही पद्धतीने निवडणूक लढली पाहिजे असं काय कुठं काय नाही.
बरं बरं, तुमचा अजेंडा काय असणार, तुमचं पॅटर्न काय असणार आहे? kawalgaon सर्कलचा विकास कसा करणार?
आपल्याला kawalgaon सर्कलचा विकास जिल्हा परिषदेच्या माध्यमातून, जिल्हा परिषद सत्ता आली तर विकास 100% होईल. सन्माननीय खासदार साहेब विशेष लक्ष देतात आणि खासदार साहेब जरी असले तर आज आमचे पूर्ण पक्षाचं म्हणजे विरोध नाही केला तर मग काय एकतर्फीच निवडणूक आली. तर आज खासदार साहेबांना 36 जिल्ह्यामध्ये Parbhani महानगरपालिका आणली. आमदार साहेब खासदार साहेब इथं जिल्ह्याला एक चांगलं नेतृत्व लाभलेलं आहे आणि त्याच अनुषंगानं आम्ही आज विरोध नाही केला तर बिनविरोधच निघेल की, त्याच्यामुळे विरोध असावा, लोकशाही जीवन टिकावं.
बरं बरं, कावलगावमध्ये रस्ते असतील, नळाचं पाणी असेल, विजेचा प्रश्न असेल, कचऱ्याचा कसं याच्या आधीच्या जे सदस्य होते त्यांनी मार्गी लावलं का काही काम वगैरे?
नाही नाही, याच्या अगोदर सर कसं असतं आहे, परिस्थितीनुसार काळानुसार बदल होत होत राहतो. जनता लोक आज युवा पिढी चांगल्या पद्धतीने काम करत आहे. मी माझ्या कमी झालं तर जनता मला बी माझा अनुसूचित जातीमध्ये जागा सुटलेल्या असतात. आम्ही काही लोक काही तेवढे म्हणजे सक्षम नसतो, आमच्याकडून परिपूर्ण विकास व्हायला. एक तर आम्हाला जमिनी नसतात, आणि एक जागा सुटलेली असल्यामुळं पक्ष तिकीट देतो, प्रामाणिक असल्यामुळं त्या पद्धतीनं आम्ही पक्षाशी एकनिष्ठ असतो आणि होईल तेवढं आपण विकास करण्याचा 100% प्रयत्न करतो.
बरं, विजयाची खात्री तुम्हाला?
100% विजयाची खात्री आहे. शेवटी जनता जनार्दन आहे आणि जय पराजय लोकहितार्थ लोकांनी दिलेला कल सगळ्याला मान्य करावा लागतो.
बरं, आमदारकीला महापूर आला होता म्हणे इकडं,
तर ज्याच्या त्याच्या पद्धतीने केला असं झाला सांगता येत नाही ना, काय सांगू, बाहेरले आहेत करतील आणि आम्ही कोणाच्या याच्यावर नाहीत.
आता येईल का? आता येईल
आम्ही जे ते जनतेच्या थेट संपर्कात आहोत आणि जनतेशी जे काय आले आम्ही आवरात त्यांच्यासोबत प्रयत्न करणार आहोत.
बरं बरं
भेटीगाठी चालूच आहेत आणि ज्यांना जे जे काय करता येईल त्यांनी त्यांच्या पद्धतीने करतील, नाही कसं म्हणता येईल.
बरं बरं. तुम्ही शिवसेनेचे संघटक देखील आहात आणि आता पंचायत समिती गणामधून लढवतात. खरंच आमदार रत्नाकर गुट्टे त्यांच्या माध्यमातून कामं झालीत का आणि शेतकऱ्यांचं नुकसान केलं असा आरोप होतो त्यांच्यावर?
मी छगन नामदेवराव मोरे, मुक्काम पोस्ट आयरवाडी, तालुका पूर्णा, जिल्हा Parbhani इथून रहिवासी आहे. आणि आज मी 35 वर्षापासून जनसेवा करतो. तर 2 टर्ममध्ये पंचायत समिती सदस्य राहिलेला आहे. मी तर म्हणतो ना, या तालुक्यामध्येच तर लहान लेकरापासून वडील म्हाताऱ्या माणसापर्यंत असं कोणी ओळखीत नाही असं मला माहितीच नाही. आणि माझ्या शरीराचा अभ्यास माझ्यापेक्षा जास्त या जनतेला आहे. त्याच्यामुळे निश्चितच आमच्यावर विश्वास ठेवतील. मला सांगतो, एक जसं मी खात्रीशीर माझ्या सर्कलमध्ये काम केलं त्या पद्धतीनेच मी तुमच्याकडे काम करणार, हेच आश्वासन देतो.
नक्कीच आपण पाहू शकतो की kawalgaon सर्कलमध्ये पंचायत समितीच्या 2 गणामधून आणि एक जिल्हा परिषद सदस्य शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून निवडणूक लढवत आहेत. येणाऱ्या काळामध्ये आम्ही kawalgaon सर्कलचा सर्वांगीण विकास करू अशा प्रतिक्रिया त्यांच्याकडून येत आहेत. Dinesh Kulkarni, Yuvakranti news, Purna, Parbhani.